सत्तावीस शेतकऱ्याचे जनावर गोरक्षणमध्ये गेले. काय कारण नसताना, काय सुद्धा कारण नसताना. आणि अजून तुम्हाला सांगतो, एक चार पोरवा यायचे, गाडी धरायचं. कायदा हे आहे, जे टायमाला कायदा झाला ते टायमाला असा आहे की पोलीसवाल्याला अधिकार आहे. हे हे जे लोक निघाले, हप्ते मागायचा, खंडणी मागायचा, गाड्या उभा करायचा, लोकाला मारायचा, तोडा, हे जे चाललंय ना लय बेकार. जावई सस सासरानं म्हणला जावायला की बा पेरणी झाली का, त्यानं म्हणलं नाही. एक दोन बैला पाठवून दिलो, आलो पेरून घ्या. ते वाटत बैला धरते, ते बैला पोलीस स्टेशनमध्ये जाते, तिथून गोरक्षणमध्ये जाते. आमच्या ना किती तर पट शेतकऱ्यावर अन्याय होऊ लागला. बोलायचं हे काय, कुरेशी नाव आला तर तिथं गेलाच, गाडी सुटत नाही, जनावर सुटत नाही. अजून एक निघाला आहे, जनावर सोडताना कोर्टातून अगर आपल्याला ऑर्डर झाली, तुमचा टेम्पो ऐकून पैसे भरा म्हणतात त्यांना, ते गोरक्षण चालवणार. किती दादागिरी आहे, हे कायदा आहे का? लोकांच्या गाड्या ऐकून तुम्ही पैसे भरा. आणि लय अति होऊ लागलाय. मी तुम्हाला सांगतो, लातूर जिल्ह्यामध्ये एक दहा हजार तर शेतकरी असत. माझा समाज एक सत्तावीस हजार आहे समजा, पाचशे साठ लोक आहेत या जिल्ह्यामध्ये, हे जे निघाले जाता गाड्या धरायला, पाचशे साठ. एवढ्या लोकांना परेशान करतात आणि लोक आपण बघ बघत बसावा, आपल्या कुणीवर अन्याय झाला आपण बघत बसावं का? काय तर करावं लागेल ना त्याच्यासाठी. आता ते अजितदादांना म्हणले, ते आपले पोलीस कमिशनर मुंबईचे, त्यांना जी आर काढलेत काय, त्यांना ह्यांना उलटा तिरसा बोलायला चालू केलं हे बजरंग दल ह्याचे जे लोक आहेत. असं नाही, तुम्हाला सांगतो की बाबा लय मोठा नुकसान होऊ लागला हे लोकांपैकी, यांना कुठं तर पाबंद करायचा टाईम आलेला आहे. आणि सरकारनं याच्यावर तात्काळ काय तर निर्णय घ्यावा आणि गरज आहे. आज आज दो दो महिने झाले, लोक आज परेशान आहेत, लोक धंदे बंद आहेत, शेतकरी परेशान आहेत. आज कुणाचा लंगडा पांगडा जनावर आहे, अमुक आहे तमुक आहे, कुणाचे लेकराचे लगीन आहे, हे ते ते जनावरावर त्याचा हे आहे, ते एकावा आणि ते काय तर करावं आपणा. लय अन्याय होऊ लागला, हे बरोबर नाही. हे सरकारमध्ये सरकारनं आज मुख्यमंत्र्यांना काय तर ह्याच्यावर निर्णय घ्यावा. आणि लय मोठा समाज आहे, माझा समाज महाराष्ट्रामध्ये तीस लाख आहे. तुम्ही जे कायदा केलो, कायद्याचं आम्ही पालन केलो, कायद्याचं आम्ही पालन केलो, लेकिन हे जे चाललंय आज की आम्ही तुम्हाला म्हशी बी कापायला देणार नाही, हे एवढा चालायला आम्ही देणार नाही. आणि तुम्हाला सांगतो की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की तुम्ही म्हशी आणि हाल्या कापू शकतो, कत्तलखाने बंद करायचं नाही बरं का. तुम्ही हे दोन गोष्टी करू कर करू शकतो, म्हैस हाल्या हे जे आहे ते परवानगी आहे आम्हाला, पण त्याची बी गाड्या अगर धरायचं चालू झाला तर फिर हे लोकांना करून खायचं काय आहे? हा, एक चार बी पोरं आले का नाही झाला, ते मध्ये किती बी लोक बसू द्या ते गाडीमध्ये, का नाही खाली होता हायवेवर गाड्या धरतेत, कत्तलखाना कुठं आहे? लांब आहे ना. आणि पोलीसवाले बी आले की लगेच बोलतात की बाबा ते कसं आहे ते आपल्याला आहे, अजिबात नाही ना. पोलीसवाल्याला अधिकार का दिलेला आहे की ते जनावरांची गाडीमध्ये चौकशी करा, तिचे दाखले बघा, पावत्या बघा, ते शेतकरी आहे त्याला किती तर शेतकरी आमच्या समोर रडून गेले. तुमच्यासाठी सांगतो मी की अजून ते लोकांचे जनावर सुटले नाही, ऐकायला तयार नाही. असं नाही ना, असंच चालणार नाही. आणि आम्ही एकच बोलतोय की बाबा उद्या ते मोर्चा आहे, किल्ल्याचे किल्ला मैदानावरून तहसीलवर येणार आहे आणि एक शानदार मोर्चा निघणार आहे, काय मूक मोर्चा आहे, असं काय हे नाही. आणि तुम्ही जरा आमच्यासोबत राहा, आमचं काय आहे ते थोडा तुम्ही
काम करा.
हां छापा जरा, हे करा जरा, एवढाच बोलतो, बाकी का नाही. पर उद्या ते मोर्चा आहे.